नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपल्या आधीच्या व्हिडिओचा पुढचा पार्ट असणार आहे. या व्हिडिओमध्ये देखील आपण घातांकांवरील प्रश्न हे सोडवून घेणार आहोत. जर तुम्ही तो आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ पहिले बघा आणि नंतर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करू शकता. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण घातांकांवरील 7 प्रकारचे प्रश्न हे बघितलेले आहेत. हा आपला 8व्या प्रकारचा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला काय सांगतोय तर 3चा घात 0 गुणिले 4चा घात 0 गुणिले 5चा घात 0 भागिले 3चा घात 0 अधिक 4चा घात 0 अधिक 5चा घात 0. तर आता एवढं सगळं कॅल्क्युलेट करण्याच्या पहिले आपल्याला एक नियम माहीत पाहिजे. तो नियम कुठला आहे की कुठल्याही संख्येचा घात जर 0 असेल तर त्याचं उत्तर हे 1 असतं. मग इथेही आपल्याला तेच करायचं आहे. तर कुठल्याही संख्येचा घात 0 म्हणजे 3, 4, 5 यापैकी सगळ्यांचा घात हा 0 आहे, तर उत्तर काय येणार आहे 1. मग 1 गुणिले 1 गुणिले 1 भागिले 1 अधिक 1 अधिक 1. मग उत्तर काय आलं मित्रांनो, 1 भागिले 3. आता बऱ्याच वेळेस विद्यार्थी काय करतात तर इथे हे उदाहरण बघितलं ना, सरळ 1 करून देतात, कारण त्यांना सगळं 0 0 0 दिसतं आणि त्यामुळे ते उत्तर 1 करून देतात. पण ह्या उदाहरणांमध्ये आपल्याला काळजी काय घ्यायची आहे की आपल्याला जे चिन्ह आहे ते बघायचं आहे की बेरजेचं आहे, वजाबाकीचं आहे की कुठलं आहे, ते आपल्याला पहिले बघायचं आहे आणि नंतर प्रश्न सोडवायचा आहे. चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय आहे तर वजा 1चा घात 7 गुणिले वजा 1चा घात 5 गुणिले वजा 1चा घात 3 गुणिले वजा 1चा घात 2. आता हा प्रश्न सोडवायला तुम्हाला 2 नियम तुम्ही वापरू शकता. एक तर वजा 1चा घात n हा 1 असेल किंवा वजा 1 असेल. 1 कधी असेल जेव्हा n ही आपली समसंख्या असेल आणि वजा 1 कधी असेल जेव्हा n ही आपली विषम संख्या असणार आहे. तर हा नियम वापरू शकता. किंवा यांचा जर बघितलं तर पाया हा समान आहे, तर ज्यावेळेस पाया समान असतो, गुणाकाराची क्रिया असते, त्यावेळेस आपण घातांकांची बेरीज करतो आणि ती बेरीज केल्यानंतर जी व्हॅल्यू येईल त्यासाठी तुम्हाला हा नियम पुन्हा वापरायचा आहे. तर आपण सरळ पहिलाच नियम वापरूयात. यामध्ये 7 ही विषम संख्या आहे तर वजा 1 गुणिले 5 ही विषम संख्या आहे वजा 1 गुणिले 3 ही विषम संख्या आहे वजा 1 गुणिले 2 ही समसंख्या आहे तर याचं उत्तर आलं 1. मग वजा 1 वजा 1 काय येतं 1 गुणिले वजा 1 गुणिले 1 हे काय येतं वजा 1. मग 1 गुणिले वजा 1 वजा 1, तर याचं उत्तर आलं वजा 1.
समजलंय? चला पुढचा प्रश्न. आता हा प्रश्न बघायच्या पहिले आपण थोडं हे बघूयात की याला मी कसं लिहू शकतो. याचा अर्थ असतो 1/2. जर मी इथं 3 लिहिला तर याचा अर्थ असतो 1/3. तसंच जर मी इथं 100 लिहिला तर याचं असणार आहे 1/100 घातांकांच्या रूपात. ठीक आहे. आता इथे जर बघितलं तर 4 आहे आपला पाया, त्याचा घात 6 आहे, पण त्याच्या डोक्यावर जर बघितलं त्याचा आपण इथं वर्गमुळाचं चिन्ह वापरतो आहे, तर इथं येईल 1/2. आता हे झालं. हे झाल्यानंतर त्याच्यावरती सुद्धा एक वर्गमुळाचं चिन्ह आहे, मग त्याला परत आपण 1/2 लिहिणार. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर एक घनमुळाचं चिन्ह आहे, मग त्याला 1/3 लिहिणार. हे झालं आपलं. मग आता आपण अशा पद्धतीचं उदाहरण ऑलरेडी सोडवलं आहे, हा आपला टाईप झाला. आता याच्यामध्ये आपण काय करतो की ज्यावेळेस पाया आपला 1 असेल आणि घातांकांचा घातांक आपण जर कॅल्क्युलेट करणार असू तर या सगळ्या घातांकाचे, हे जे सगळे घातांक आहेत या सगळ्यांचा गुणाकार होईल. मग 4 हा पाया आहे, त्याचा घातांकांचा गुणाकार, मग 6 गुणिले 1 भागिले 2 गुणिले 1 भागिले 2 गुणिले 1 भागिले 3. मग 4चा 6 गुणिले 4 आणि 4 त्रिक 12, मग 1 भागिले 12. मग इथून उत्तर काय आलं तर 4चा घात 1 भागिले 2. मग 4चा घात 1 भागिले 2 आला म्हणजे काय लिहायचं त्याला वर्गमुळात 4. वर्गमुळात 4 म्हणजे आपलं उत्तर काय आलं 2. तर या प्रश्नाचं उत्तर आलं 2. अतिशय सोपं आहे. ठीक आहे, नियम तेच आहे, फक्त ते तुम्हाला वेगळ्या रूपाने दिले जातील, ते तुम्हाला फिगर आउट करायचं की यामध्ये तो नियम आपला लागेल. ठीक आहे, 11व्या प्रकारचा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये जर बघितलं तर 5चा घात 2 भागिले 5 गुणिले तर त्याचा घात 3 भागिले 7 आणि त्याचाही घात 0. आता एक आपण नियम बघितला की कुठल्याही संख्येचा घात जर 0 असेल तर त्याचं उत्तर 1 असतं. तर तुम्हाला अशा टाईपचा जर प्रश्न आला तर याचं डोळे झाकून उत्तर तुम्हाला 1 लिहायचं आहे. हा जो शून्य घात आहे हा शून्य घात कुठेही आला तरी तुम्हाला उत्तर हे एकच येणार आहे. पुढचा प्रश्न बघा. पुढच्या प्रश्नामध्ये काय आहे, याचा घात इथं 0 आहे, मग उत्तर आलं 1 भागिले. आता इथे जर बघितलं तर इथे 0, मग 3चा घात 0 आणि एकाचा घात कुठलाही असला तरी उत्तर काय येतं 1, मग 1 भागिले 1 उत्तर आलं 1. इथं फक्त आपल्याला क्रिया आपण कुठली करतोय, बेरजेची, वजाबाकीची, गुणाकाराची, भागाकाराची, ती क्रिया आपल्याला बघायची आहे आणि त्यानुसार उत्तर चेंज होणार आहे. पण एखाद्या संख्येचा कुठलाही घात हा जर 0 असेल तर त्याचं उत्तर हे नेहमी एकच येणार आहे.
चला पुढच्या प्रकारचा प्रश्न काय आहे की 27चा घात 2 गुणिले 16चा घात 2 गुणिले 15चा घात 2 भागिले 9चा घात 4 गुणिले 5चा घात 2 गुणिले 2चा घात 6. आता अशा वेळेस ज्यावेळेस हे प्रश्न विचारले जातात या ठिकाणी आपण दोन नियम वापरू शकतो. एक तर नियम सोपा आहे की आपला पाया वेगवेगळा आहे आणि घात आपला सारखा आहे. मग त्यावेळेस काय नियम लागतो की एचा घात जर एम असेल, बीचा घात जर एम असेल तर आपण त्याला लिहितो ए गुणिले बीचा घात एम. आणि इथं आता भागाकाराची पण क्रिया आहे, तर मग आपण दुसरा एक नियम म्हणू शकतो की एचा घात भागिले बीचा घात, ए भागिले बीचा घात जर एम असेल तर त्याला आपण लिहू शकतो एचा घात एम भागिले बीचा घात एम. हा एक नियम आपल्याकडे आहे. पण आता इथे जर बघितलं तर इथं छेदाच्या ठिकाणी घात जे आहेत ते घात आपले समान नाहीये. मग आपल्याला काय करायचं अशा वेळेस की आपल्याला त्याचे घात हे समान करून घ्यायचे. मग आता मी 9चा घात चौथा याला मी कसं लिहू शकतो तर 9चा घात दुसरा आणि त्याचा घात. मग 9चा घात दुसरा म्हणजे किती 81 आणि त्याचा घात 2 झालं. याला 81चा घात 2 असं लिहू शकतो. 5चा घात ऑलरेडी 2 आहे. आता 2चा घात 6 आहे. मग 2चा घात 6 याला मी लिहू शकतो की 2चा घात 3 आणि त्याचा घात 2. मग 2चा घात 3 म्हणजे 8, मग 8चा घात 2 असं लिहू शकतो. मग आता आपलं नवीन उदाहरण कशा पद्धतीने बनेल की 27चा घात 2 गुणिले 16चा घात 2 गुणिले 15चा घात 2 भागिले 81चा घात 2 गुणिले 5चा घात 2 गुणिले 8चा घात 2. आता सरळ हा पहिलावाला फॉर्म्युला लावायचा आहे. पहिलावाला फॉर्म्युला आपल्याला काय सांगेल की 27 गुणिले 16 गुणिले 15 भागिले 81 गुणिले 5 गुणिले 8 चा घात आपला असणार आहे 2. सरळ 27 1 27, 27 त्रिक 81 आणि 5 त्रिक परत हे 15, 15 15 परत कट झाले आणि 8 1 8, 8 दुने 16. मग इथून आलं 2चा वर्ग बरोबर आपलं उत्तर आलं 4. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो 4. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय आहे की जर 2चा घात 3 त्याचा घात यम बरोबर जर 1024चा घात 1 भागिले 2 असेल तर यमची व्हॅल्यू किती. मग आता इथं आपला नियम काय सांगतो की एचा घात जर यम असेल आणि त्याचा घात जर यन असेल तर आपण घातांकांचा गुणाकार करतो. मग इथं ए आपला आहे 2, मग 2चा घात 3 आणि त्याचा घात यम, मग त्या दोघांचा गुणाकार बरोबर 1024चा घात आहे 1 भागिले 2. ठीक आहे. मग दोनाचा घात 3m बरोबर ह्या आता 1024ला मी दोनाच्या कितव्या घातात लिहू शकतो, तर हा असणार आहे आपला दोनाचा दहावा घात. मग दोनाचा दहावा घात आणि त्याचा 1 भागिले 2 घात, मग परत त्यांचा पण गुणाकार होईल. मग दोनाचा घात 3m बरोबर दोनाचा घात 10 भागिले 10 गुणिले 1 भागिले 2 म्हणजे 10 भागिले 2, तर हे कटलं 5. मग दोनाचा घात 3m बरोबर दोनाचा घात पाचवा. मग इथून आपल्याला काय कळलं की एम जो आपला असणार आहे तो असणार आहे 3m बरोबर 5 येईल आणि m बरोबर 5 भागिले 3 हे आलं आपलं उत्तर. तर यामध्ये m हे असणार आहे 5 भागिले 3. हा पुढील प्रश्नही तशाच प्रकारचा आहे. हा प्रश्न तुम्हाला सरावासाठी दिलेला आहे. हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे आणि याचं उत्तर तुम्हाला मला कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, आपण घातांकावरील वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न या तीनही व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तुम्हाला काय वाटतं, यानंतर तुम्ही घातांकांवरील प्रश्न हे सोडवू शकता का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.